हा, राणा म्हणजे त्याला समजतं इज्जतीची शर्यत असते ना, तो स्पीड जामच लावतो. जेवढी पब्लिक बिब्लिक असते तेवढी स्पीड लावतो तो. तर डेरकाली मारत राहणार समजा आज बैल गुलाल आपलं नुसतं गोट्यात निघल्या निघल्या डेरकाली मारा चालू करतो लास्ट पर्यंत. बैल झोपला तरी डेरकालीच मारत राहतो.
म्हणजे त्याला त्याला कळतं की आज मैदानात जायचं आणि गुलाल घ्यायचा, म्हणजे डिरकी मारली की गुलाल पक्का.
गुलाल पक्का आहे, कारण की तो झोपल्यानंतर बी डेरकीच मारत राहतो.
दादा, आजच्या शर्यतीबद्दल तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. काय सांगाल दादा आजच्या शर्यतीबद्दल?
नमस्कार दादा, आमची शर्यत जमलेली त्यांची एक एक बैल सांगून, आमचा बैल लपून होता, मैत्रीपूर्ण लढत होती आमची.
खूप दिवस झाले मी तुमचं बघतोय नियोजन असं एकदम टाईट नियोजन आहे, कारण गुलाल पडतच नाहीये. काय सांगाल?
हा, आम्ही चांगली बैल टाकतो. राणा लुक्का बी चांगली पळवतो, सुंदर बी आमचा नियोजन झाला, दोन गाड्या झाल्या आमच्या.
त्या दिवशी शंकर बरोबर तुमची गाडी झाली. आज सुद्धा शंकरची शर्यत होती. मला काल समजलं दुसऱ्या गावातून की बाबा शंकरची शर्यत जमली आहे. मी तिथेच त्यांना बोललो 100% राणा पैरा असेल आणि आज राणाच होता. आटी ताटीची लढत होती, विजय झाला. काय सांगा?
हा, ती गाडी त्या दिवशी बी होतीच आम्हाला, तोच बैल होता आज बी. गाडी आमची आम्हाला माहिती आहे चांगली पळते म्हणून आज बी आम्ही तोच नियोजन केला.
राणा लुक्काला जरा ही गाडी कमी दिसते सध्या, पण वेगळे पायरे खूप दिसायला लागले. काय सांगा?
नाही नाही, तसं काय नाही, त्यांचा बी नियोजन मोठाच असतो आणि आमचा बी असतो, तर त्यांचा बी आज झालेलं आहे नियोजन. पळेल राणा लुक्का बी गाडी लवकर.
बिनजोड शर्यत ठीक होतं, तीन फेरे ठीक होतं. अपेक्षा होत्या बैलाकडून. त्या दिवशी फोर व्हीलरचा मानकरी तुम्ही झाले, गावात जल्लोष झाला, तुमचा जल्लोषात म्हणजे आनंद गगनात मावत नव्हता. काय सांगाल, फोर व्हीलर जिंकली आज राणाने?
हा, फोर व्हीलर म्हणजे मुंबईमध्ये बिंजोडमध्ये फर्स्ट टाइमच फोर व्हीलर ती आम्हाला भेटली, जाम आनंद झाला. पूर्ण गावात रेडी बिडी बेंड बिंड काढले आम्ही, खूप आनंद झाला आमच्या गोष्टीचा.
ज्या टायमाला बिनजोड विजय झाले इताड्याच्या मैदानात बिनजोडला, आणि मला वाटतं चिट्ट्यांवर ती फोर व्हीलर होती. आणि जेव्हा तुमची चिठ्ठी निघली, जेव्हा कानावर शब्द पडले की बाबा राणा ग्रुपने फोर व्हीलर जिंकली, तेव्हांचा विजय काय, म्हणजे तेव्हांचा जल्लोष काय होता?
तेव्हा म्हणजे फक्त परशुराम बोलल्यानंतर आम्ही समजलं आमचीच लागली, तिथेच आमची सगळी पोरं नाचायला लागली, कारण की फोर व्हीलर भेटणं म्हणजे सगळ्यात मोठा बक्षीस होतं त्या अड्ड्यातलं.
खूप चर्चा होती त्या मैदानाची आणि प्रत्येक आपल्या बिनजोडचं मैदान बोललं तर चर्चेचाच विषय असतो. प्रत्येक चर्चेच्या विषयात आणि राणा आणि लुख्खा सध्या एक नंबरला आहे.
हा, ती गाडी गेल्या वर्षीपासून पळायचे, कधी 44 गुलाल झाले त्या गाडीचे, म्हणून ती गाडीचं नाव बी तेवढंच आहे की गाडी नरमान की पळायची.
काय सांगाल? गाडी जिंकणं आणि विजय होणं, फोर व्हीलरचा आनंद वेगळा होता, तीन फेऱ्यांचा आनंद वेगळा आणि आपला बिनजोडचा पण आनंद वेगळा. पण गुलाल पडतच नाहीये खूप. म्हणजे आता मी कोणाचं नाव नाही घेऊ शकत, तुम्ही कोणाचं नाव नाही घेऊ शकत. खूप असे म्हणजे आपले बिनजोड करायला बसले तुमच्यासोबत की राणा आणि लुख्खा ही गाडी आपल्याला मारायची दादा, आणि ती गाडी कोणाला सहजासहजी मरतच नाही. काय टॅलेंट आहे आणि काय नियोजन असतं, काय बैलाला शिकवलं की गाडी जिंकायची आपल्याला?
नाही, तसं काय ती गाडी कशी पहिल्यापासून पळतच राहिली ना, मग ती अजून ती गाडी पळतच राहिली, ती गुलालातच राहिली. एकदा आम्ही पैरा केला, गाडी गुलात राहिला, आम्ही लवकर तोडत नाही, तीच गाडी पळवत राहतो.
खूप चर्चा चालू आहे त्या गाडीची. तर दादा, अपेक्षा असतात काही जणांच्या बैलाकडून. खूप कमी वय आहे बैलाचं, मला वाटतं चौथा असेल आत्ताशी.
चौसा आहे.
खूप कमी वयात उंच शिखर गाठलंय. अजून काय अपेक्षा आहेत? कारण फोर व्हीलर वगैरे हे खूप लांबची गोष्ट आहे, पण ते तुमच्या बैलांनी सहज सहज करून दाखवलं. काय सांगा?
अपेक्षा तर आम्हाला काहीच नाही. पहिला बी काय अपेक्षा नव्हती, आता बी काय अपेक्षा नाही. तर नामरात पळवतो, एक नंबरात पळवतो, आमचं नाव होतं तेवढाच चांगलं आहे आमच्याकडे.
जेव्हा बैल घेतला तेव्हा वाटलं होतं तुम्ही एक नंबरात राहू शकाल याच्या पुढे?
तेव्हा माहित नाही, तेव्हा 9 महिन्यात होता तेव्हाच घेतलेला. फक्त वासरूची क्वालिटी ना रग बघूनच घेतलेला फक्त.
एवढी चांगली फिटनेस, एवढी चांगली क्वालिटी, नक्की या बैलाच्या खरेदी मागे पण नजर एकदम माणसाची तेज असेल, त्याच माणसाची पारख असेल. कोणता माणूस होता की त्याने हा हिरा तुम्हाला पारखून दिला?
एक महेश दाना आमचा घाटी होता, त्यांनी बालू त्यांनी बघितलेला, त्यांनी महेश दादा सांगितला, मग महेश दानी बघितला, सगळी क्वालिटी बघितली, मग घेतला.
आज तुम्ही एक नंबरात पळताय, अजून काय अपेक्षा आहेत बैलाकडून?
अपेक्षा तर आम्हाला काहीच नाही, पहिला पण नव्हती ना आता पण नाही. आमचं एक नंबरात नाव ठेवा एवढीच अपेक्षा आहे.
एक नंबरात तर तुम्ही पळताय, त्याच्या व्यतिरिक्त फोर व्हीलर पण झाली, अजून काय अपेक्षा आहेत बैलाकडून?
अपेक्षा तर काहीच नाही, कधीच नाही ठेवली अपेक्षा, नावासाठी फक्त केलं.
मागच्या वर्षीपासून मी सुद्धा राणाला आणि लुखाला पळताना बघतोय. जिथे मालकाच्या प्रतिष्ठेचा आणि अतिटटीचा विषय असतो तिथे बैल मान वरती करून, छाती पुढे करून, ताट मानेने पळतो आणि 100% गुलाल घेतो. ही गोष्ट मी आज दादांना सुद्धा बोललो. बैल आज झेंडा आपल्याकडून लागतो की कोणाकडून लागतं ते माहित नाही, पण प्रतिष्ठेचा विषय, झेंडा तुमच्याकडून लागला. काय सांगा?
हा राणा म्हणजे त्याला समजतं इज्जतीची शर्यत असते ना, तो स्पीड जामच लावतो, जेवढी पब्लिक बिब्लिक असते तेवढी स्पीड लावतो तो.
जेव्हा बैलाला तुम्ही पाणी करून काढता तेव्हा बैलाच्या कानात काय सांगता की बाबा आपल्याला आज गुलाल करायचाच आहे आणि 100% गुलाल होतो? काय सांगा, काय सांगता, काय असतं मालकाचं आणि तुमचं नातं, बैलाचं काय नातं आहे?
घरातच आम्ही येतो बैल बिल मस्त घेऊन, आम्ही असं काय हे नाही, जास्त काय हे नाही करत, घरात नाही येतो.
प्रत्येक बैलाचं प्रत्येक मालकाला काही स्पेशल गोष्टी माहिती असतात की बाबा असं केलं म्हणजे बैल आपला जिंकेल, तसं केलं म्हणजे बैल जिंकेल. तुम्ही जेव्हा गोठ्यातून बैल टेम्पोत भरता आणि मैदानात आणता तेव्हा बैल असं काय करून दाखवतं की बाबा आज मी आज गुलाल घेणार म्हणजे घेणार 100%? कसा कोणता बैल वशिंडाला शिंग लावतो, कोणता बैल जास्त उकरतो, कोणता रग दाखवतो, कोणता शांत असतो? तुमच्या बैलाची अशी काय ख्याती आहे की बाबा ते केलं म्हणजे आज बैलाला गुलाल पक्का?
तो नुसतं डेरकाली मारत राहिला समजा आज बैल गुलाल आपलं नुसतं गोट्यात निघल्या निघल्या डेरकाली मारा चालू करतो लास्ट पर्यंत. बैल झोपला तरी डेरकालीच मारत राहतो.
म्हणजे त्याला त्याला कळतं की आज मैदानात जायचं आणि गुलाल घ्यायचा, म्हणजे डिरकी मारली की गुलाल पक्का.
गुलाल पक्का आहे, कारण की तो झोपल्यानंतर बी डेरकीच मारत राहतो.
तीन फेराचं काय नियोजन आहे? कारण खूप दिवस झाले, मी मागे पण तुम्हाला बोललो, तीन फेऱ्यात तुम्ही जरा पळवतच नाही आणि चर्चा पण खूप आहे. काय सांगाल?
तीन फेऱ्यात आम्ही आम्हाला आवडत नाही, आम्हाला बिनजोडचीच आवड आहे ना. तीन फेऱ्यात आम्ही पळवणार पण नाही.
कारण बैलाची फिटनेस एवढी चांगली आहे चौशा वयामध्ये, तर तीन फेऱ्या 100% बैल तुमचा पळू शकतो. पण तुम्ही कधी ट्राय करणार का?
ट्राय
पब्लिक डिमांडसाठी तुमचीच घरची गाडी राणा आणि लुख्खा, दुसरी नाही.
बघू, चांगलं नियोजन जर झाला तर पळू, 100% पळू. शंकर मध्ये बी पळू आम्ही, चांगलं नियोजन, कारण शंकर बी वरती टॉपलाच आहे.
कारण तोही बैल जवळ दुसऱ्या वयाचा आहे, पण खूप म्हणजे त्याच्याकडे बघून वाटणार नाही की तो आता या वयाचा या टॉपचा बैल असेल की पळत असेल त्याच्या फिटनेसकडे बघून. पण तो आणि तुम्ही त्याच्या फिटनेस न बघता त्याच्याशी पायरा केला, काय सांगा?
आमचा घाटी आहे बालू म्हणून, त्यांनीच सगळं पैरा करून दिला.
कारण त्या बैलाची जी फिटनेस आहे ना, खूप जण त्याला पण नाकारत असतील की बाबा हा काय बैल आहे, पण तुम्ही एक भरोसा दाखवला आणि सलग दोन गुलाल झाले तुमचे. काय सांगाल?
आम्ही त्याचा पहिला पल बिल बघितला ना, आमच्या घाटी आहे त्यांनीच आम्हाला दाखवला. मग तर दादा बोलला ठीक आहे, बोलतो पलू.
याच्यानंतर परत शंकर आणि राणा कधी पळताना दिसेल?
दिसेल लवकरच, नियोजन होईल चांगलं.
आणि आता एक शर्यत झाली, परत दुसऱ्या शर्यतीचा काय विषय?
दुसरं शर्यत नाही, आम्ही एकदाच पळवतो, कारण परवा दिवशी बैल दोन फेरे पडला, आज एकदाच, आता डायरेक्ट बघू नंतर कधी.
दादा, खुराकाबद्दल सांगा, कारण एवढ्या कमी वयात खूप जणांचे बैलांची म्हणजे तब्येत एवढी नाही धरत, पण तुमचा चौशा वयात एवढी चांगली फिटनेस आहे की मोठ्या बैलाला सुद्धा लाजवेल. नक्की खुराकामध्ये काय तुम्ही देता, थोडं आपल्या व्हिडिओ मार्फत सांगा. सांगा, काय सांगाल दादा आजच्या खुराकाबद्दल? कारण या वयामध्ये
काय ना खुराक काय त्याचा शेंगदाणे पेंड, आपला मका भरडा, दाल उडीद, बस एवढं तीन, आणि त्याला तेल आणि नाचणी, हे पाचच प्रकार आहेत त्याला खाण्यामध्ये.
खूप जण बैलाला अंडे पाजतात, तुम्ही काय सांगाल?
नाही ना, काहीच नाही. पहिलं पाजायचो आम्ही पण जुन्यामध्ये, आता नाही पाजत. काय तो नंदी आहे, त्या अंडी शेवटी पाजून काय मतलब नाही आहे त्याचा, आहे तेच खायला घालतो त्याला.
कारण खूप जण सांगतात अंडी पाज, हे पाज, तेल पाज, पण
काय ना, तेल पाजतो आम्ही, तेल पाजतो आणि नाचणी घालतो, दुसरा काहीच नाही पाहिला. आणि आपला मका आणि वाडा.
आपलं दादा मुंबईचं वातावरण बोललं तर खूप दमट असतं, आपल्याला सुद्धा ती गरमी सहन होत नाही. मग त्याच्यासाठी बैलाचं पोट किंवा शरीर थंड राहण्यासाठी स्पेशल काय खाणं घालतं की बैल एकदम फिटनेसमध्ये आणि थंड राहतं?
काय ना, आहे तेच घालतो आम्ही. फक्त आम्ही बैलाची निगा राखतो. माझा भाऊ आहे तुषार, तो बघतो बैलाला टाइमशीर पाणी खुराक तोच घालतो सर्व. त्याच्यामुळे बैलाला चांगलं म्हणजे देखभाल होते.
दादा, किती दिवसानंतर बैल पळवला पाहिजे आणि तुम्ही किती दिवसानंतर पळवता?
किती 8 दिवसाच्या आठवड्यात एकदाच पळवायला पाहिजे बैल. का आता हे मोठं मैदान होतं म्हणून आम्ही पळवलं आणि आज त्यांचं बैल पण जाणार आहे उद्या वरती, त्याच्यामुळे त्यांना एक शब्दावर आम्ही बैल दिला. ते पण आपले नातेवाईकच आहेत.
कारण बैल बघा, एक दोन दिवस झाले, दीड दिवस झाला, आज पळवला की लगेच उद्या परवा लगेच बैल पळवतात.
नाही नाही, तुम्ही बघत असाल राणाला, तुम्ही काय रोज अड्ड्यात बघत नसतील, त्यांना हप्त्यातून एकदाच राणा पळतो.
खूप बैल पळवतात. काय मग ते दादा, ते रोज पळवण्यामुळे आणि गॅप गॅपने पळवण्यामुळे काय फरक असतो?
रोज पळवल्याने काय होते, बैला कमी होण्याचा पण उद्देश येते आणि छातीत पण बैल भरतो रोज रोज पळून पळून, आणि आरामात पालून बैलाचा पिकअप पण वाढतो आणि त्याला आराम पण भेटतो.
धन्यवाद दादा, तुम्ही आजच्यासाठी एवढा वेळ काढला माझ्यासाठी आणि तुम्ही गाडी जिंकली, आजचा गुलाल झाला, त्याच्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा अभिनंदन.
धन्यवाद.